ram navami या सणाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. दरवर्षी चैत्र महिन्यात शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला रामनवमीचा उत्सव साजरा केला जातो. असं मानलं जातं की भगवान श्रीरामाचा जन्म या दिवशी झाला होता, म्हणूनच या दिवशी भगवान श्रीरामाच्या जन्माचा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी रामभक्त रामाची मनोभावे पूजा करतात. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या 9व्या दिवशी श्रीरामनवमी साजरी केली जाते. चैत्र महिन्यातील प्रतिपदेपासून ते नवमी तिथीपर्यंत नवरात्रोत्सव साजरा केला जातो. या दिवशी भाविक उपवास देखील करतात. पण यंदा रामनवमी कोणत्या तारखेला आली आहे, शुभ मुहूर्त काय आहे आणि दुर्मिळ योग काय आहे ते जाणून घेऊयात. ram navami 2025 योग्य तिथी. पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील नवमी तिथी 5 एप्रिल रोजी संध्याकाळी 7 वाजून 26 मिनिटांपासून ते दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे 6 एप्रिल रोजी संध्याकाळी 7 वाजून 2 मिनिटांपर्यंत असणार आहे. अशा प्रकारे रामनवमीचा उत्सव हा 6 एप्रिल रोजी साजरा करण्यात येणार आहे. हिंदू पंचांगानुसार 6 एप्रिल रोजी रामनवमीचा शुभ मुहूर्त सकाळी 11 वाजून 8 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 39 मिनिटांपर्यंत राहील. रामनवमी शुभ मुहूर्त. पूजेचा शुभ काळ हा 6 एप्रिल सकाळी 11 वाजून 8 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 39 मिनिटांपर्यंत असेल. ब्रह्ममुहूर्त पहाटे 4:34 ते 5:20 पर्यंत असेल. विजय मुहूर्त दुपारी 2:30 वाजल्यापासून ते दुपारी 3 वाजून 20 मिनिटांपर्यंत असेल. संधी प्रकाश वेळ संध्याकाळी 6 वाजून 41 मिनिटांपासून ते संध्याकाळी 7 वाजून 3 मिनिटांपर्यंत. निशिता मुहूर्त सकाळी 12 ते दुपारी 12 वाजून 46 मिनिटांपर्यंत. रामनवमीचं महत्त्व काय आहे तेही पाहूयात. रामनवमी हा सण भगवान श्रीरामाचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. राम भक्तांसाठी हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. या शुभप्रसंगी भक्त विविध विधींनी भगवान श्रीरामाची पूजा करतात. रामनवमीच्या दिवशी भगवान श्रीरामासह माता सीता, लक्ष्मण आणि बजरंगबली यांचीही पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीराम हे भगवान विष्णूचे 7वे अवतार समजले जातात. पूजा कशी करावी हेही पाहूयात. जर मंदिरात जाणं शक्य नसेल तर घरीही पूजा करता येते. पूजेसाठी सर्वात आधी लाकडी चौरंग घ्या. यावर लाल रंगाचं वस्त्र ठेवा. त्यानंतर भगवान श्रीराम, लक्ष्मण, माता सीता, हनुमान यांच्या मूर्ती गंगाजलाने शुद्ध करून चौरंगावर स्थापित कराव्यात. मग चंदनाचा टिळा लावावा. त्यानंतर अक्षता, फुलं अशी पूजेची सर्व सामग्री अर्पण करावी. मग तुपाचा दिवा लावून रामरक्षा स्तोत्र, श्रीराम चालीसा आणि रामायणातील श्लोकांचं पठण करावं. जर तुमची इच्छा असेल तर या दिवशी सुंदरकांडमधील पाठ आणि हनुमान चालीसा यांचं पठणही तुम्ही करू शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी Only Maniniला नक्की सबस्क्राईब करा.